श्री गणगण गणात बोते. मंडळी, श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक मी सध्या वाचायला घेतलं आहे. तर त्यातले एक ते सतरा लेख आपले वाचून झालेले आहेत. तर अठरावा लेख आता मी वाचायला घेते आहे. तर तर मी वाचते, तुम्ही ऐका आणि कमेंटमध्ये गणगण गणात बोते असं नक्की लिहा. त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होईल. संकटकाळी ईश्वरच सहाय्यभूत. संत दर्शनाने पापबुद्धी जशी लयाला जाते तसेच अशुभाचाही नाश होतो. सामान्य माणसे संतद्वारी येतात ती त्यासाठीच होय. श्री गजानन महाराज हे आडगावी न जाता वाटेतूनच परतले. ते शेगावी आले. बंकटलाल यांच्या घरी श्री आले. एकदा श्री मळ्यास गेले होते. मक्याची कणसे खाण्याची त्यांना इच्छा झाली. श्रींच्या बरोबर आणखीही बरीच मंडळी मळ्यात आली होती. जवळच विहीर होती. बाजूला एक चिंचेचे झाडही होते. आगटी पेटविली गेली. धूर खूप झाला. चिंचेच्या झाडावर एक आग्या मोहोळ होते. माशा उठल्या. सर्व मंडळी पळू लागली. प्राण कुणाला प्रिय नाहीत. सर्वजण पळून गेले. श्री गजानन महाराज मात्र तेथेच बसून होते. ते विचार करू लागले, माशी तरी मीच झालो, मोहोळ तेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो, कणसे तीही रूपे माझी, आम्हा सर्वांठाई आहे. हीच भावना त्यांनी मनात बोलून दाखवली. त्यांच्या अंगावर माशा येऊन बसल्या. माशा चावल्या असतीलच, पण त्यांनी त्याविषयी थोडीही पर्वा केली नाही. तीन तास उलटून गेले. बंकटलालसह सर्व भक्तगण दुःखी झाले. समर्थांना दुःख देण्यास आपणच कारणीभूत झालो आहोत हीच भावना सर्वांच्या मनात निर्माण झाली. बंकटलाल तर अधिकच व्यथित झाला. बंकटलाल धीर करून पुढे येऊ लागला. निस्सीम भक्ताची परीक्षा. बंकटलाल पुढे येत आहे हे पाहून श्री गजानन महाराज यांना अतिशय आनंद झाला. माशांना उद्देशून श्री म्हणाले, जीवांनो जा निघून, बसा मोहोळी जाऊन, माझ्या बंकटा कारण तुम्ही कोणी न चावावे. जमलेल्या मंडळीत बंकट हाच निस्सीम भक्त, जो माझ्या प्रित्यर्थ येत आहे, धावून या. श्रींनी एवढे म्हणताच सर्व माशा मोहोळाकडे परत गेल्या. श्री गजानन महाराज यांनी या प्रसंगातून एक भक्तिबोध प्रकट केला आहे. तो असा की जे विषारी जीव माझ्या अंगावर बसले तेव्हा कुणीही भक्त माझ्या सहाय्यार्थ धावून आला नाही. सर्वजण दूर पळून गेले. याचा करी विचार, संकट आल्या कोणावर, कोणी न सहाय्य करणार, एका ईश्वरा वाचून. बंकटलाला पहा बरे, लक्षात ठेव, अशा संकटप्रसंगी मदत करण्याऐवजी ही सर्व मंडळी दूर दूर पळून गेली. हे भक्त कसले, तर परमभक्त करणारे नव्हेत. हे स्वार्थी भक्त आहेत. पेढे, बर्फी, लाडू, जिलबी खायला ते जवळ येतात, पण माशा आल्या की ते पळून गेले.
या प्रसंगाच्या निमित्ताने त्यांनी बंकटलालची परीक्षा मात्र पाहिली. तो पळून गेला नाही, उलट तो जवळ येऊ लागला. बंकटलालने विचारले की माशा चावल्या असतील, अंगात त्यांचे काटे सोंड टोचले असतील, सोनाराला बोलावून काटे काढून टाकू काय? त्यावर श्री म्हणाले, डसणे हा माशांचा स्वभावच आहे. मला त्यांचेपासून कोणतीही बाधा नाही. तू मुळीच काळजी करू नकोस. माशीरूप ईश्वरास जाणले. श्री गजानन महाराज म्हणाले, माशीरूप ईश्वरास मी जाणले आहे. मी आणि माशी ही आत्म्याची एकच रूपे आहेत. पाण्याने पाण्यास जाणले एवढेच. बंकटलालने हे ब्रह्मज्ञान ऐकले तरीही त्याने सोनारच बोलवले तरीही त्याने सोनारच बोलवले. श्री म्हणाले, तुम्हास ते काटे दिसणारही नाहीत. आणि नेमके तसेच झाले. पण श्रींनी अंगात वायू भरून अंग फुलवले तर काय, भराभर अंगातले काटे वर आले. लोकांनीही हा चमत्कार पाहिला. श्रींचा अधिकार सर्वांनीच जाणला. पुढे संध्याकाळ झाली. बंकटलालने शेतात कणसे भाजली, ती सर्वांनी खाल्ली. सर्वजण आपापल्या घरी परतले. माशीतील आम आत्मतत्व जाणवून घेणारी देणारी ही कथा म्हटलं तर तशी योगी पुरुषांचे महात्म्य सांगणारीच आहे. अन्यथा मधमाशा अंगाला चावत असताना त्यांचा दंश सहन करण्याचे धैर्य सामान्य माणसात थोडेच असते. महात्मे चमत्कार करीत असले तरी प्रसंगी त्यांनाही कठोरपणाने काहीबाही सहन करावे लागते. लोकोद्धाराच्या तळमळीने ते ब्रह्मज्ञान जसे बोलतात तसेच ते अंगी अंगीकारतात देखील. आत्मतत्व सर्वांठाई आहे हे बोलणे सोपे आहे. त्यासाठी अंगावर माशा बसून त्या डसत असताना त्यांचा डंख सहन करणे ही गोष्ट फार फार कठीण आहे. साधू सत्पुरुषांनाच ते शक्य आहे. मंडळी, तुमच्या घरातले ज्या वृद्ध व्यक्ती आहेत त्या सगळ्यांना यूट्यूब चॅनल चालू करून हे ऐक ऐकण्यास सांगा. त्याचा त्यांना खूप स्वतःला आनंद होईल. वृद्ध व्यक्तींना बसून वाचता येत नाही, डोळ्यांचे प्रॉब्लेम असतात, कुणाला मोतीबिंदू असतो, तर झोपल्या झोपल्या ते ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात, सोफ्यावर बसून ऐकू शकतात. त्यांचा वेळ छान जाईल, एक आध्यात्मिक वातावरण घरात राहील, तुमच्या मुलांवर छान संस्कार होतील. सकाळी आणि संध्याकाळी पंधरा पंधरा मिनटं वेळ काढून दैनंदिन कामं करत असताना तुम्ही जरी हे ऐकलं तरी तुम्हाला त्याचा स्वतःला खूप मोठा फायदा होईल. पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनात येतील, निगेटिव्ह विचार तुमच्यापासून दूर पळतील. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये का मुद्दामून सांगते की ते हळूहळू तुमच्या मनावर ठसेल, त्याचा तुम्हाला स्वतःला हळूहळू फायदा होईल, जसा मला होतोय. ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना सकाळी पंधरा मिनटंही वेळ काढणं शक्य नसतं. घाई गडबडीने कामं करून ऑफिसला जायचं असतं, घरातली मुलं बाळं असतात, त्यांचं सगळं आवरायचं असतं, मुलांना शाळेत पाठवायचं असतं. आणि आपले जे बंधू आहेत त्यांनासुद्धा सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये पंधरा मिनटं वा वाचन का करायला सवड होत नाही.
तर रात्री आजकाल झोपायला सगळ्यांनाच उशीर होतो, त्यामुळे सकाळी उठायलाही उशीर होतो. व्यायाम करायला सुद्धा प्रत्येकाला सवड होत नाही, अशी परिस्थिती आहे सध्या. तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पंधरा पंधरा मिनटं वेळ काढून हे ॲटलिस्ट ऐकायला जरी सुरुवात केली तरी त्याचा तुम्हाला स्वतःला खूप मोठा फायदा होईल. पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येतील, एक आध्यात्मिक बैठक तयार होईल, मुलांवर छान संस्कार होतील, तुम्ही मेंटली खूप स्ट्रॉंग व्हाल. आणि आपला हा चॅनल अशा अनेक लोकांपर्यंत पोहोचवा की या चॅनलची ज्यांना गरज गरज आहे, जे तुमचे बांधव मित्रमैत्रिणी परदेशामध्ये आहेत त्यांनासुद्धा शेअर करा आपला हा चॅनल, की त्याचासुद्धा ते स्वतः लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.